महागाव आणि नेसरीत आमदार शिवाजीराव पाटील यांची कार्यकर्त्यांशी बैठक. विकासकामांबरोबरच जनतेच्या समस्या सोडवण्याची ग्वाही, शासकीय योजनांचा लाभ सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन.
चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी गुरुवारी महागाव व नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांची विशेष बैठक आयोजित केली. या बैठकीत मतदारसंघातील विविध विकास कामाबरोबरच गावागावातील जनतेच्या वैयक्तिक अडचणी समजून घेण्यात आल्या, त्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत अशी ग्वाही आमदार पाटील यांनी यावेळी दिली. ते पुढे म्हणाले, तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय, पोलीस स्टेशन, सहाय्यक निबंधक कार्यालय आदी शासकीय कार्यालयांमधील नागरिकांच्या कामासाठी संबंधित अधिकाऱ्याशी समन्वय साधून कार्यवाही केली जाईल. तसेच जिल्हा परिषद क्षेत्रातील बांधकाम कामगार योजना, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ पेन्शन योजना, घरकुल योजना यासारख्या शासकीय योजना गावोगावी पोहोचवण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी प्रामाणिक प्रयत्न करावेत. भारतीय जनता पक्षाच्या वतीने सुरू असलेल्या सभासद नोंदणी अभियानात कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभागी व्हावे. आपापल्या गावांमध्ये अधिकाधिक नागरिकांची सभासद नोंदणी करून त्यांना सक्रिय सदस्यत्व मिळवून द्यावे, असे आवाहनही आमदार पाटील यांनी यावेळी केले. या बैठकीस माजी जिल्हा परिषद सदस्य हेमंत कोलेकर, नेसरीच्या सरपंच गिरिजादेवी शिंदे, महादेव साखरे, प्रथमेश दळवी, अशोक पांडव, सुभाष चोथे, माधव पोटे पाटील, नितेश कोरी, आप्पासाहेब माने, राजू डवरी, केरबा पाटील, चंद्रकांत भोसले, सुरेश हजारे, भाजप मंडळ अध्यक्ष विजय पाटील, दत्ता पाटील, सुरेश पाटील, कृष्णा वाईकडे, सांबरेच्या सरपंच ज्योतिताई खराडे, अरुण मोकाशी, बसवराज कांबळे, आशिष किंकर, संजय दासनकट्टी, माजी सैनिक व भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.